आता इथे आहे हे माझं घर आणि बाजूलाच आपली आहे ही ही परसबाग आपण इथे पाहत आहे. खूप छान असे नारळ आपल्या नारळ झालेले आहेत आणि पाहत आहे आणि इतके जवळ आहेत ना, हे खूपच जवळ आहेत. अजून आपल्याला हा भाग सगळा साफ करायचा आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आत्ता आपण लाईव्ह आलो आहोत कारण आपण इथे एक आंब्याचे झाड लावणार आहोत. आपल्याकडे जागा थोडी अपुरी आहे पण आपण झाड लावत आहोत. हे आपण पाहत आहे आपल्याकडे झेंडूची फुलं खूपच झालेली आहेत आणि आपण ते काढलेले नाहीत, ती झाडावरच आहेत, त्याचा वापरच आपण केलेला नाही. तर आजच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर शुभ सकाळ मित्रांनो. सकाळचं वातावरण आहे आणि कोकणातलं आपली आपलं हे गाव आहे ते आपण पाहताय. आपण आपल्या अंगणातून आता लाईव्ह व्हिडिओ करत आहोत. आपल्याला हा सगळा भाग आहे तो सगळा साफ करायचा आहे आणि इथे आपण पाहताय ह्या आहेत आपल्या इथे कुंड्या. या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता आपण लावणार आहोत आंब्याची रोपं जी की आपल्याला ग्रामपंचायतमधून मिळाली आहेत. कंपनीने ग्रामपंचायतला दिली होती आणि ग्रामपंचायतनेही गावातील जे ग्रामस्थ आहेत त्यांना ही झाडं दिलेली आहेत. काय झालं की आपण झाडं आणायला खूप उशिरा गेलो आणि आपल्याला थोडीशी कमकुवत झाडं मिळाली आहेत, तरी पण आपण लावणार आहोत कारण ही झाडं काही खराब नाही आहेत, कलमच आहेत आणि ते आपल्याला लावायचे आहेत.
आपल्या घराच्या अंगणासमोरचा हा आपला परिसर आणि आपण आता चाललोय आपली कलमाची रोपं कुठे लावायची ती जागाही आपल्याला दाखवतो. इकडे आहेत आपल्या ह्या कुंड्या ज्या ज्यामध्ये आपण इकडे शोभेची झाडं लावली आहेत, पण ही शोभेची झाडं नाहीत, ही आहेत आपली पपईची रोपं. कारण पपईची रोपं आपण तिकडे जमिनीत लावली होती आणि वानरांनी काही ती ठेवली नव्हती, त्यामुळे आपल्याला पपईची रोपं आपल्याला कुंडीत शिफ्ट करावी लागली. परंतु इथे आता ती चांगली फुलले आहेत, एकदम मस्त झालेत आणि त्या आता एक जरा थोडीशी मोठी झाल्याच्यानंतर एक पाच सहा महिन्यातच आपल्याला ते फळं द्यायला सुरुवात होईल. तर आता आपण जात जात आहोत, आपण आंब्याचं रोप जिथे लावणार आहोत त्या जागे खड्डा घेणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. साडेदहा वाजले सकाळचे. आपल्याकडे जागा थोडी अपुरी आहे, त्यामुळे आपण जवळजवळ झाडं घेतलेली आहेत. इथे हा इथे एक नारळ आहे, चांगलाच नारळ झाला आहे हा. आणि हा आपण नारळ पाहताय, यावर मस्त नारळ आलेत. तिकडे आपलं सीताफळ, आवळ्याचं झाड आहे. इकडे अजून एक नारळ आहे आणि त्या नारळाच्याच एक दहा फुटावर आपण आंब्याचं रोप घेणार आहोत, लावणार आहोत. हे बघा, हा आपण आपला जो नारळ आहे त्याला छान असे आत्ता नारळ येत आहेत आणि त्या दोन नारळानंतर नारळ आलेले आहेत. आपण तो तिथे एक आहे आणि हा इकडे. आणि आता हा पण आपला नारळ आता लागायची सुरुवात झालेली आहे. इकडे आपले आहे कारल्याची वेल. यावर्षी कारली खूपच खायला मिळाली नाही, आत्ताही आतमध्ये कारली खूप असतील, काढायचे आत्ता. आणि इकडे ही आपली झेंडूची जी फुलं आहेत जी आपण काढलीच नव्हते ती झाडावरच आहेत. आणि आपण पाहताय खूप सारी झेंडूची फुलं आलेली आहेत आपल्या इथे आणि बघायला एक खूप छान वाटतंय. सकाळी आता हवेत गारवा आहे, आत्ता ऊन होतं, परत आता ढगाळ वातावरण झालं आहे. आणि आपण आंब्यासाठी खड्डा घेणार आहोत, त्या जागेची आपण इथं मार्किंग केली होती. हे बघा, इथे जांभूळचं झाड लावलं होतं आपण आणि इथे आपण आता आंब्यासाठी खड्डा घेणार आहोत. हापूस आंबा आपण इथे लावणार आहोत आणि आपले दुसरे हापूस आंब्याचे आपण रोपं ही खाली लावली होती. गुरं ठेवत नाही, आपण झाडं लावण्याचा प्रयत्न करतो, त्याला जपायचाही प्रयत्न करतोय. जी झाग झाडं आपल्याला जगतील त्यांना त्यांचं आपल्याला संगोपन करायचं आहे. आत्ता जी झाडं आणली ती थोडीशी कमकुवत आहेत, पण तरी पण आपण लावणार आहोत, इथे खड्डा घेणार आहोत. तर मित्रांनो चला खड्डा घेऊया. इकडे अननसचे पण आपली रोपं आहेत. <coughs> थोडासा खोकला आहे, व्हायरल इन्फेक्शन झालं आहे. तर आत्ता मी खड्डा घेतो, इथे मोबाईल ठेवतो आत्ता आणि कामाला सुरुवात करूया. हो, मोबाईल पडला.
तर इथे आपण मोबाईल ठेवून आता तिथे कामाला सुरुवात करणार आहोत. तिथे आपण आता खड्डा घेणार आहोत, तर आपल्याला इथून दिसेलच. आपलं पिकं आपण खाली ठेवलंय, त्याच्यामुळे आपण पाराईने खड्डा घेतोय. जमीन थोडीशी ओली आहे, ओलसर पण आहे, त्यामुळे खोदायला काही जास्त त्रास होत नाही आहे. नाहीतर माती जर सुकी असते तर खोदताना खूपच त्रास झाला असता. आता इतका त्रास होत नाही आहे, कारण मातीत ओलावा आहे. पाऊस नुकताच गेलाय आणि आता थंडीमुळे दव पण पडत आहे, त्यामुळे तर मित्रांनो, मातीमध्ये ओलवा ओलावा आहे, त्यामुळे आपल्याला खड्डा घेताना इतका काही त्रास होत नाही आहे. जर मातीमध्ये ओलावा नसता तर ही जमीन खूप चिवट झाली असती. मित्रांनो, आपल्याकडच्या ह्या मातीचं वैशिष्ट्य म्हणजे जशी काळी कसदार जशी जमीन असायला हवी तशी द जमीन नाही आहे. आपल्याकडे ही मुरमाड जमीन आहे, तरी आपण त्यामध्ये आंब्याचं झाड लावत आहोत, कारण इथलं हवामान आहे ना ते आंब्यासाठी पोषक आहे. जरा व्हायरल इन्फेक्शनमुळे बरं नाही, त्यामुळे थोडासा दम लागला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही तर हे आपल्याला अशा प्रकारचा आपण आता खड्डा घेत आहोत. अजून आपल्याला खड्डा काढायचा आहे आणि इथे खड्डा घेतला याचं कारण म्हणजे हे बघा, समोर आपल्या एका रांग्यामध्ये ही झाडं लावायची आहेत. इथे नारळाचं आहे, त्याच्यामध्ये आवळ्याचं आहे, तिकडे नारळाचं आहे, परत तिकडे नारळाचं आहे, इकडे जामचं नारळ आहे, झाड आहे आणि इथे पाहताय इथेच आम नारळाचं पुन्हा एक झाड आहे. इकडे जांभळीची झाडं आहेत आणि ही झाडं पण चांगली झालेली आहेत. आणि आपण इथे बाजूला आत्ता आंब्याचं रोप घेत आहोत, जेणेकरून एका रांगेमध्ये ही सगळी झाडं लागतील आपले. तर पुन्हा आता आपण खड्डा घ्यायला सुरुवात करणार आहोत. आपल्याला एका रांगेत खरं तर झाडं घ्यायची ती.
तर मित्रांनो, आपला कमीत कमी आता एक फुटाचा खड्डा झालेला आहे. अजून आपण खड्डा घेणार आहोत आणि आपली झाडं थोडी कमकुवत आहेत, त्याच्यामुळे आपण ह्या एका खड्ड्यात दोन झाडं लावणार आहोत. अजून थोडासा खड्डा घ्यायचा. माती मस्त आहे एकदम, आतमध्ये माती एकदम नरम नरम माती आहे. तर मित्रांनो, खड्डा घेतलेला आहे इथे आंबे घेण्याचा, आंब्याचं झाड लावण्यासाठी. आपल्याकडे जे आंब्याचे झाड आहे झाड आहेत ते आपल्याला खूप कमकुवत मिळालेले आहेत आणि मला वाटतं ते फ्री वाटल्यामुळे इतकी म्हणजे एक वर्षाची पण नाही आहेत. तर आपण एका खड्ड्यामध्ये दोन झाडं घेणार आहोत.
ही आपली आपण झाडं निवडणार आहोत त्याच्यातले. ही बघा, ही थोडीशी कमकुवत झाडं आहेत, पण आपण त्यांना जगवायचं आहे. ही झाडं ही ग्रामपंचायतकडून मिळालेली आपल्याला झाडं आहेत. हे तर गेलंच आहे एक, हे झाड गेलंच आहे, तरी पण जगवायचा प्रयत्न करू आपण. ओ, हे झाड त्यातल्यात जिवंत आहे. ओ हो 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 हो, झाडं पडतायत. झाडं आहेत छोटी आणि त्या काट्या लावल्यात ना, त्या खूप मोठ्या लावल्यात त्या लोकांनी. बघू शकता आपण, जेवढी तेवढी चांगली झाडं होती ती लोकांनी अगोदरच घेऊन गेलेत. आपण खूप उशिरा गेलो होतो. हे बघा, पूर्ण एका बाजून सुकलेली झाडं आहेत ही. तर मित्रांनो, ही आपली झाडं आहेत आणि या झाडांना, तीन झाडांना आपण एकत्रच लावणार आहोत, कारण आपण पाहत आहे त्यांच्यातला जीव निघून गेलेला आहे. खूप एक वर्षाची पण झाडं नव्हती ती, एक तीन चार महिन्याची झाडं विकलेली आहेत लोकांना, जी फ्रीमध्ये द्यायची म्हणून मोठ्या प्रमाणात झाडं घेऊन गेले आणले ते, आणि ती झाडं न बघता कशी झाडं घेऊन आलेत. त्यातल्या चांगली झाडं होती ती लोकं घेऊन गेलेली आहेत आणि आपल्याला ही झाडं मिळालीत, पण आपण ह्यांना पण जगवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आता इथे आपण झाड लावायचं. आणि जो सपोर्ट लावलेला आहे तो आपल्याला आता काढायचा आहे. झाडं एकदम छोटीशी आहेत आणि एवढे मोठमोठे, खूप मोठे सपोर्ट लावलेत.
तर मित्रांनो, आता हे आपण तीन झाडं एकाच ह्याच्यात लावत आहोत.
तर मित्रांनो, इथे आपले हे आंब्याचं ही रोप तीन रोपं एकत्रच लावलेली आहेत. आपण म्हणाले एकत्र का लावले, पण तसं पाहायला गेलं तर ही खूप कमकुवत होती, त्यामुळे हे तिन्ही एकत्र लावलेले आहेत. आणि आपण आता ह्यांना इथे बांधणार आहोत. एक झाड म्हणूनच जगेल हे, कारण असेच ते मरून जाण्यापेक्षा आपण त्यांना लावून त्यांचं संगोपन करणार आहोत, जेणेकरून ही झाडं खूप चांगली होतील. आणि अजून पंधरा दिवसानंतर मी दाखवेन की ही रोपं आपले कशी झाले, त्यांना पालवी कशी आले ते. कारण थोडीशी काळजी घेतली की झाडं खूप चांगली होतात, जगतात ते. तर मित्रांनो, इथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. असेच व्हिडिओ आपले पाहत राहा.